ठाणे जिल्ह्यातील ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र 100 न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. आमच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
शेरे येथे अखंड हरिनाम सप्ताह उत्साहात संपन्न. दरवर्षी शेरे येथे अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन केलं जातं. या वर्षीचे 52वे वर्ष आहे. अनेक भक्तिमय कार्यक्रमांनी हा सोहळा संपन्न झालाय. पालखी सोहळ्यात हरिपाठ, लहान मुलांनी वेशभूषा, टाळांचा गजर करत पालखी काढण्यात आली होती.
अखंड हरिनाम सप्ताह शेरे 52 वर्ष झालेले आहे. या 52 वर्ष, 51 वर्षापासून चालू आहे. सप्ताहाचा मूळ उद्देश मानवतामध्ये संस्कार रुजवण्याची गरज आहे. वर्तमान काळात आपल्या या देशाला तीन गोष्टीचं ग्रहण लागलेलं आहे. तीन गोष्टी म्हणजे भ्रष्टाचार, हिंसाचार आणि व्यभिचार. व्यभिचारामुळे स्त्री सुरक्षित नाही, भ्रष्टाचारामुळे सरकारी ऑफिस सुरक्षित नाही आणि हिंसाचारामुळे गावाच्या सीमा, देशाच्या सीमा आणि नात्या नात्यात भावभाव भांडणं होते. ते मिटवण्यासाठी त्याला कारण काय? कामामुळे व्यभिचार वाढते, क्रोधामुळे हिंसाचार वाढते आणि लोभामुळे भ्रष्टाचार वाढते. काम, क्रोध, लोभ जाण्यासाठी भक्ती, भक्तीने काम जाते, ज्ञानाने अज्ञान जाते, अज्ञान गेलं की क्रोध जाते, क्रोध गेला की हिंसाचार जाते. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य, वैराग्य म्हणजे त्याग, त्यागामुळे भ्रष्टाचार निर्मूलन होते. तर भक्ती, ज्ञान, वैराग्याची गरज आहे आणि भक्ती, ज्ञान, वैराग्याचा प्रचार या ठिकाणी दरवर्षी 12 वर्ष झाले. यावर्षी संत ज्ञानेश्वर महाराज यांचं पसायदान आणि त्या पसायदानावर सुंदर असं विवेचन झालं. पसायदानात.